हरणं पण असतं तिकडं बघायला आणि काळवीट बी असतात. तर भावांनो, आपण आलेलो आहे आता रेहेकुरी अभयारण्यामध्ये आणि इथं आपण शूट करत आहे रील. तर म्हणलं इथे यावं, रील शूट करा, पण इथं गवत काय वाढलेलं नाही अजून, कारण जवळ जळलेलंच गवत आहे. इकडं काय जास्त पाऊस झाला नाही. बघू आता जरा अजून जरा पाऊस झाला जास्त आणि गवत मोठं झालं की मग इथं लय भारी वातावरण होतं. तर तेव्हा मी येईल आणि इथं इथला कसा व्ह्यू आहे काय ते तुम्हाला दाखवल. आता मी आलतो इथं चेक करायला, म्हणलं इथं गवत वगैरे वाढलं आहे का काय, तुम्ही बघू शकता. हे सगळं गवत आहे ना इकडचं, सगळं वाळलेलं आहे, अजून काय गवत आलेलं नाही आहे. पण इथं जेव्हा गवत येईल, पाऊस पडेल, तेव्हा इथलं गवत लय वाढतं, जवळजवळ गुडघ्याला डोक्याला लागतं. काय काय पलीकडच्या साईडला जर गेलो ना आपण तर तिकडं डायरेक्ट पार असं डोक्याला लागतं, एवढं मोठं गवत वाढतं. आणि इकडच्या साईडला गुरं वगैरे चरतात, त्याच्यामुळे इकडचं जास्त गवत वाढत नाही, पण बऱ्यापैकी गवत वाढतं. एवढं भारी वातावरण होतं. आता इथं सध्या काही नाही आहे, पाऊस पडल्यामुळे इथं काहीच राहिलं नाही, डायरेक्ट अशी अशी माती वगैरे दिसते असं. आणि उन्हाळ्यात आहे ते गवत पण असं वाऱ्याने वगैरे इकडे तिकडे उडून जातं आणि गुरं चरतात, त्यामुळे इथं लय काय राहिलेलं नाही आहे. पण जेव्हा पाऊस पडेल तेव्हा सगळीकडे हिरवंगार नुसतं एकदम भारी वाटतं. ही झाडं बी आहेत ना सगळी हिरवी होतात, त्यामुळे लय भारी वाटतं. जेव्हा आता इथं पाऊस पडेल, जरा गवत बिवत वाढलं ना, तेव्हा मी तुम्हाला दाखवाय आणतो आणि तुम्हाला एक दाखवतो. तर आता मी जातो टावरवर, तुम्ही टावर बघितला असेल तर वर टावरवर गेल्यावर लय भारी व्ह्यू दिसतो, ते तुम्हाला दाखवतो. खुली गाडी, तर टावरवर आम्ही येतो सारखं मध्ये आधी बसायला. आता इथून व्ह्यू बघा कसला भारी, असला एक नंबर व्ह्यू येतो ना इकडं. आता जरा इथं हिरवं नाही आहे, पण व्ह्यू बघा तुम्हाला भारी वाटेल, मस्त एकदम खतरनाक दिसतं इकडून, फार कर्जतपर्यंत दिसतं इकडच्या साईडला. आणि पार भिगवणच्या तिकडचे डोंगर बिंगर टावर बिवर सगळं उजनी धरणाचं तिकडचं सगळं दिसतंय आता. हे बघा कसलं भारी वाटतंय. आणि ही अजून पंधरा वीस दिवसांनी बघा तुम्ही कसलं हिरवंगार नुसतं, पाऊस पडला ना लय भारी वाटतं बघायला. आता हे उगाच गवत जळलंय म्हणून तरी झाडं थोडी थोडी हिरवी झालेत. आता उन्हाळ्यात सगळे झाडाची पानं गळतात आणि भकास होतं इथं. पण आता इकडच्या साईडला बघा तुम्हाला दिसेल, इकडं इकडच्या साईडला बघा ही झाडं बघा कशी जळलेत. पण हीच आता पाऊस पडल्या बघा तुम्ही कसं काय हिरवी का नसते, लय भारी वाटतं बघायला. तर जेव्हा पाऊस पडेल तेव्हा मी तुम्हाला घेऊन येतो इकडच्या बाजूला.
तुम्हाला दाखवायला, कारण लय भारी वातावरण होतं आणि हरणं बी असतात. आता जरा हरणं नाही आहेत, आतल्या साईडला असतील तिकडं. पण तुम्हाला आतमध्ये जायचं असेल तिकडं तर मग तुम्हाला साठ रुपये पर पर्सन तिकीट काढून मग आतमध्ये फिरायला जमते जायला. त्यामुळे आम्ही काय आतमध्ये जात नाही, आम्ही इकडूनच बघतो. इकडे बी हरणं येतात, कारण आम्ही तिकीट काढून नाही जात आतमध्ये, नाही तर कधी कधी मागून जातो मग, नाही तर मग इकडच्या साईडला बघतो कधी कधी. असं इथे येऊन बसतं, इथं लय भारी वाटतं. इथं बी आतमध्ये बी असल्या टावर आहेत बसायला तिथं. मग इथं कधी कधी असतो आम्ही बसायला येतो. कसं काय वाटतंय, भारी वाटतंय का नाही? लय भारी इकडं. फक्त आता ही जरा उन्हाळ्यात गवत वाढलंय त्यामुळे एवढं भारी वाटत नाही, तरी पण लय भारी वाटतं. ही संध्याकाळच्या टायमिंगला आलं ना मग लय भारी वाटतं. फक्त दिवसा एवढं नाही वाटत, कारण दिवसा लय मग ऊन लागतं इथं. आता दिवस मावळायला लागला त्यामुळे भारी वाटतं. आता सूर्य मावळताना तुम्हाला दाखवतो वरून कसं काय दिसतंय भारी. डायरेक्ट ड्रोन फुटेजच, ड्रोनची आवश्यकताच नाही. बघा काय गाडी इकडं आपली कसं काय एक नंबर राडा नुसता खतरनाक विषय आहे इथं. आता मी एकटा चालू आहे आज. इथं सुरुवातीला जरा थोडी पोरं होती म्हणून म्हणलं आपलं जाऊ द्या, नंतर जरा व्हिडिओ शूट करू, कारण तिला दंगा घालत होती, गोंधळ घालत होती, म्हणलं आपलं जरा थांबून करावं व्हिडिओ शूट. तर कसा वाटला व्हिडिओ मग मित्रांनो? व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि कमेंटमध्ये सांगा तुम्हाला काय काय बघायचं अजून. आपण लवकरात लवकर जाऊ तिकडं आणि मस्तपैकी व्हिडिओ शूट करू. ही वाईड अँगल कसं काय वाटतं तुम्हाला? सेल्फी स्टिक लावली मी ह्याला. आणि इकडे बघा मागं मस्त. आता हरणं काय मला दिसली नाहीत आता, एकच काळवीट होतं पण ती पण गेलं. हरणं पण असतं तिकडं बघायला आणि काळवीट बी असतात. तर कधी का काळवीट बिळवीट दाखवेल तुम्हाला आतमध्ये जाऊन, आतमध्ये जंगलात जाऊन कधी दाखवेल. हे जंगलात आहे आपण आलो आहे आता. आता जरा का पावसाचं वातावरण झालं आहे त्यामुळे मी जातो आता घरी. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, काय केला. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. Bye bye.